गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी महापालिका कार्यालय प्रशासकीय बैठक झाल्यानंतर महापालिका, हेस्कॉम, पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांनी विसर्जन मार्गाची पाहणी केली.
गणेशोत्सवादरम्यान गणेशोत्सव मंडळांना विविध समस्यांचा सामना करावा लागतो. याबाबत चर्चा करून समस्यांचे निवारण करण्यासाठी महापालिका कार्यालयात विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीनंतर महापालिका प्रशासन, हेस्कॉम विभाग, पोलीस खाते आदींच्या अधिकाऱ्यांसह गणेशोत्सव महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी गणेश मूर्ती विसर्जन मार्गाची पाहणी करून विसर्जन सोहळ्याप्रसंगी येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात चर्चा केली. बहुसंख्य गणेश मूर्ती कपिलेश्वर तलाव व कपिलतीर्थ तलावात विसर्जित केल्या जातात. गणेश मूर्ती वाहने शनी मंदिर येथे वळण घेऊन कपिलेश्वर उड्डाणपुलावरून कपिलतीर्थ तलावाकडे विसर्जनासाठी येतात. यावेळी पाटील गल्ली शनी मंदिरकडून कपिलेश्वर उड्डाणपुलाकडे गणेश मूर्ती विसर्जन वाहन नेताना वळणावर वाहनांना येणाऱ्या अडचणीबद्दल माहिती घेण्यात आली. कपिलेश्वर उड्डाणपुलावरून कपिलेश्वर तलाव तसेच महापालिकेने कृत्रिमरित्या निर्माण केलेल्या कपिलतीर्थ तलावाकडे गणेश मूर्ती विसर्जन वाहने येतात तेव्हा तेथे खूपच गर्दी होते. मूर्ती विसर्जित केल्यानंतर वाहनांना इतर वाहनामुळे परत फिरता येत नाही. यासाठी कृत्रिम तलावाकडे मूर्ती विसर्जनासाठी जाणाऱ्या वाहनांनी मूर्ती विसर्जन सोहळा पार पाडल्यानंतर कृत्रिम तलावापासून नर्तकी चित्रपटगृहाकडे जाणाऱ्या खाजगी मालकीच्या रस्त्याने बाहेर पडणे भाग आहे. याची चाचपणी करून त्या जागेचे मालक असणाऱ्या राजपूत विश्वस्त मंडळाशी चर्चा करून विसर्जन सोहळ्या दिनी हा मार्ग मोकळा करून देण्यासाठी प्रयत्न केले जातील असे यावेळी सांगण्यात आले. या प्रसंगी महापालिका आयुक्त शशीधर कुरेर, महापालिका दक्षिण विभाग अभियंता लक्ष्मी निप्पाणकर, पोलीस उपायुक्त सीमा लाटकर, पोलीस आयुक्त रविकांत गौडा, महापौर संज्योत बांदेकर, उपमहापौर नागेश मंडोळकर, आमदार संभाजी पाटील, नगरसेवक पंढरी परब, विकास कलगडगी, महादेव पाटील, गणेश दड्डीकर यासह गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, हेस्कॉम अधिकारी व नगरसेवक उपस्थित होते.